Hello everyone, welcome to my Tech-Abhyasika YouTube channel. Friends, आजच्या क्लासमध्ये आपण DevOpsसाठी काय प्री रिक्विसाइट्स आहे, DevOpsमध्ये SDLC काय कॉन्सेप्ट आहे याबद्दल पाहणार आहोत. SDLC म्हणजे सॉफ्टवेअर डिफाईन लाईफ सायकल याबद्दल पाहणार आहे. तर ऑर्गनायझेशनमध्ये DevOps इंजिनियरची गरज का बरं आहे आणि का बरं खूप सारे DevOps engineer मार्केटमध्ये अवेलेबल आहे, चला तर या कॉन्सेप्टला एक एक्झाम्पलच्या मदतीने पाहू, ज्यामध्ये आपल्याला यामध्ये खूप साऱ्या टर्म समजून येणार आणि ऑर्गनायझेशनचे इझिली कॉन्सेप्ट समजून येणार. जेव्हा आपण DevOpsमध्ये जात आहे तर सपोज आपल्याला एक अप्लिकेशन बनवायचे आहे, कारण आपण सॉफ्टवेअरची गोष्ट करणार आणि यामध्ये DevOpsची गोष्ट करणार, तर ऑब्व्हियसली यामध्ये जो प्रोजेक्ट राहणार तो सॉफ्टवेअरच्या रिलेटेड राहणार. आता समजा की आपल्याला काही अप्लिकेशन किंवा सॉफ्टवेअर बनवायचे आहे, तर इमॅजिन करा की कोणतं सॉफ्टवेअर आहे. जसं की सपोज आपल्याला यामध्ये आरोग्य सेतू ॲप हा जो ॲप लॉन्च केला आहे याबद्दल गोष्ट करणार. जसं की कोविड-19च्या वेळेस जे पेशंट होते ते कोणकोणत्या लोकेशनमध्ये आहे आणि जेव्हा आपण या आरोग्य सेतू ॲपला इन्स्टॉल केला आहे तेव्हा आपल्याला माहिती होणार की माझ्या 500 मीटरच्या अंतरावर कोणत्या व्यक्ती आहे किंवा कोरोना पॉझिटिव्ह आहे किंवा माझ्या 1 किलोमीटर अंतरावर कोणता व्यक्ती आहे जो कोरोना पॉझिटिव्ह आहे. तर हा या प्रकारचे एक अप्लिकेशन आहे. आता याबद्दल विचार करा की कोरोना तर 3-4 वर्षा पहिले आला होता, परंतु गव्हर्नमेंटने कोणत्या कंपनीला म्हटलं की आम्हाला अशा प्रकारचे अप्लिकेशन बनवून द्या ज्यामध्ये आपल्या लोकेशनच्या बेसवर पण माहिती मिळाली पाहिजे, कोरोना पॉझिटिव्ह व्यक्ती कुठे कुठे अवेलेबल आहे, तर या प्रकारचे अप्लिकेशन बनवून द्या. सपोज करा यामध्ये दोन व्यक्ती आहे, एक तर झालं इंडियन गव्हर्नमेंट म्हणजे भारत सरकार, यांनी म्हटलं की मला या प्रकारचे अप्लिकेशन पाहिजे, जसं की आरोग्य सेतू जो या प्रकारे काम करणार की तो कोरोना पॉझिटिव्ह व्यक्तीची लोकेशन ट्रेस करणार. तर आता यामध्ये गव्हर्नमेंटने काय केलं की यासाठी कोणत्या तरी एका कंपनीला, ही जी काही XYZ company आहे त्या कंपनीच्या IT मॅनेजरसोबत गोष्ट केली गव्हर्नमेंटच्या कोणत्या तरी व्यक्तीने किंवा गव्हर्नमेंटच्या मोठ्या अधिकारी की आम्हाला अशा प्रकारचे एक अप्लिकेशन बनवून द्या की तो त्या प्रकारे काम केलं पाहिजे. तर आता तो IT manager काय करणार की तो आपल्या मॅनेजरसोबत तो स्वतः तर नाही बनवणार, तर हा काय करणार की हा त्याच्या अंडरमध्ये जे काही व्यक्ती आहे त्याच्या टीममध्ये त्याच्याशी डिस्कस करणार, एक मीटिंग कंडक्ट करणार, त्यांना विचारणार की आपल्याजवळ अशा प्रकारचे काम आलं आहे, एक ॲप आपल्याला बनवायचे आहे आरोग्य सेतू नावाचे आणि हा भारत सरकारचा प्रोजेक्ट आहे आणि ते म्हणत आहे की आम्हाला या प्रकारचे ॲप बनवायचे आहे ज्यामध्ये या त्या व्यक्तीची लोकेशन ट्रेस झाली पाहिजे, पेशंटचं नाव आलं पाहिजे, डेटा मेंटेन राहिलं पाहिजे, कॉन्टॅक्ट नंबर, घरचं ॲड्रेस आला पाहिजे, आधार कार्डमार्फत कनेक्ट करू शकला पाहिजे आणि आणखी काही गोष्टी असायला पाहिजे. तर ह्या गोष्टी टीमच्या मेंबरसोबत डिस्कस केल्या आणि म्हटलं की मला सांगा या ॲप्लिकेशनमध्ये काय काय गोष्टी होऊ शकतात आणि किती वेळ लागणार. या प्रकारे IT मॅनेजरने आपल्या टीम मेंबरसोबत अशा प्रकारे सर्व पॉईंट डिस्कस केले आणि आता याची टीम मेंबर म्हणतात की यामध्ये 6 महिने लागणार आणि या प्रकारचे ॲप्लिकेशन 6 महिन्यामध्ये रेडी होऊन जाणार. तर ही जी मेथड आहे, ही मेथड मी आपल्याला सांगत आहे, ही खूप जुनी मेथड आहे, जी की DevOpsच्या पहिलेची गोष्ट सांगत आहे. जेव्हा DevOps नव्हतं त्यावेळेस जेव्हा या प्रकारचे ॲप्लिकेशन तयार झालं असतं तर काय सिनॅरिओ बनलं असतं त्याबद्दल मी सांगत आहे. तर सिनॅरिओ या प्रकारे बनलं असतं की यामध्ये सर्वजण निर्णय घेतला असता की 6 महिने लागणार या ॲप्लिकेशनला बनवायला, कारण 15 ते 1 महिना लागणार या ॲप्लिकेशनच्या कोड बिल्ड करण्यात, कारण डेव्हलपर याचा कोड क्रिएट करणार आहे या ॲप्लिकेशनचे, त्याच्यानंतर याची टेस्टिंग पण करणार, बिल्ड पण करणार, त्यानंतर मॉनिटर पण करणार, डिप्लॉयमेंट पण करणार, या प्रकारे खूप साऱ्या गोष्टी करणार. तर यामध्ये टीम मेंबर म्हणतो मॅनेजर की हा या ॲप्लिकेशनला बनवायला खूप वेळ लागणार. तर मॅनेजर म्हणतो की किती वेळ लागणार, तर म्हणतो की 6 महिने लागणार. तर मॅनेजर म्हणतो की ठीक आहे, जसं त्याप्रमाणे मी समोर सांगतो. तर आता हा जो IT manager त्या भारत सरकारला रिप्लाय करतो की सर, या ॲप्लिकेशनला बनवायला 6 महिने लागणार आणि 6 महिन्यापर्यंत तुम्हाला तुमचं ॲप्लिकेशन मिळून जाणार. तर आता यामध्ये असा प्रश्न येतो की कोरोना तर 3-4 वर्षा पहिले आलं होतं, परंतु या कॉन्सेप्टला समजण्यासाठी समजा की कोरोना आता आहे आणि सरकारला ॲप्लिकेशन आता पाहिजे 10 दिवसाच्या आतमध्ये, की ज्यामुळे ह्या गोष्टी कंट्रोल होऊ शकणार, कारण 6 महिन्यानंतर कोरोना राहणार नाही, संपून जाणार, तर तेव्हा या ॲप्लिकेशनच्या काहीही यूज होणार नाही, राईट. तर कोरोनाच्या वेळेस पाहिलं असणार की आरोग्य सेतू ॲप हा जो ॲप्लिकेशन हा 10 दिवसाच्या आतमध्ये आलो होतो भारतामध्ये फेब्रुवारी मार्चच्या दरम्यान. तर पहा किती फास्टमध्ये बनलं होतं, ह्या गोष्टी DevOpsमुळे पॉसिबल झाल्या आहेत. परंतु आपण जुन्या मेथडने काम करत राहिलो असतो तर यामध्ये 6 महिने लागले असते. का बरं? कारण ती प्रोसेस किंवा मेथड वेगळी होती, ठीक आहे. आणि या प्रोसेसला म्हणत होते स्टेप बाय स्टेप मेथड. आता या प्रोसेसची पण गोष्ट करणार की स्टेप बाय स्टेप मेथड काय होते. तर पहा यामध्ये सांगितलं की ॲप्लिकेशन बनवायला 6 महिने लागणार आणि या ॲप्लिकेशनला बनवायला एवढा खर्च येणार. तर आता आपण या सिनॅरिओला समजू. यामध्ये जो व्यक्ती आपल्याला प्रोजेक्ट देतो, म्हणजे या ॲप्लिकेशनला बनवण्यासाठी म्हणजे आरोग्य सेतू आपल्याला मिळाला आहे त्याला म्हणतात प्रोजेक्ट. म्हणजे जो ॲप्लिकेशन आपल्याला मिळालं आहे त्याला प्रोजेक्ट म्हणतात. यामध्ये आपण खूपदा ऐकलं असणार की माझ्या कंपनीला 4 प्रोजेक्ट मिळाले आहे किंवा माझ्या कंपनीमध्ये हा प्रोजेक्ट चालला आहे. तर हे ॲक्च्युअलमध्ये या प्रकारचे प्रोजेक्ट असतात. जसे की कोणता तरी व्यक्ती आपल्याला प्रोजेक्ट देतो आणि त्या प्रोजेक्टवर काम करा, तर मी या प्रोजेक्टसाठी 2 करोड देणार किंवा 5 करोड रुपये देणार. तर या प्रकारच्या प्रोजेक्टपासूनच ॲक्च्युअली कंपनी चालत राहतात.
तर आता समजलं असणार की इम्पॉर्टन्स काय आहे प्रोजेक्टचं, की काही वेळा आपल्याला वाटते की सरकारचं काम नाही आहे की विनाकारण पैसा देत राहणं घरी राहून सुद्धा, तर कंपनी चालतात. या प्रकारच्या प्रोजेक्टच्या भरोश्यावर जेव्हा कंपनीजवळ प्रोजेक्ट येणार, समजा की जसं की आरोग्य सेतू ॲपला आपल्याला बनवायचं आहे, म्हणजे कंपनीला एक प्रोजेक्ट मिळाला आणि यासाठी सपोज 5 करोड रुपये भारत सरकारने दिले या ॲपला बनवण्यासाठी, तर या 5 करोडमधून त्या टीम मेंबरची सॅलरी निघणार 6 महिन्याची. जेव्हापर्यंत तो प्रोजेक्ट चालणार तेव्हापर्यंत सॅलरी निघणार, सिम्पलसी गोष्ट आहे. आणि प्रोजेक्ट नाही चालणार तर सॅलरी नाही मिळणार. तर कोणती पण कंपनी आहे ती प्रोजेक्टवरच बेस्ड राहते. जेव्हा प्रोजेक्ट त्यांच्याजवळ कंटिन्युअस येत आहे आणि प्रोजेक्ट कोणत्या बेस्टवर येणार की आपली डिलिव्हरी ऑन टाईम आहे आणि आपण म्हटलं की 10 दिवसात ॲप मिळणार आणि 10 दिवसातच प्रोजेक्ट बनवून देतात, या कारणाने आपली मार्केटमध्ये रिप्युटेशन बनते आणि आपल्यासमोर प्रोजेक्ट मिळण्यात मदत होते आपल्याला. आणि समजा की आपण म्हणणार की 10 दिवसात अप्लिकेशन बनवून देतो आणि 2 महिन्यापर्यंत डिलिव्हरी नाही करू शकलो, तर समोरचे व्यक्ती काय म्हणणार की तुम्ही माझ्या कोणत्या कामाचे आहे, आता कोरोना संपला आणि तुम्ही मला आता अप्लिकेशन बनवून देत आहे. तर अशा वेळेस काय होणार की या अप्लिकेशनला कोणता तरी व्यक्ती कुठे आणि केव्हा अप्लिकेशनला डाउनलोड करणार आणि याचा का आता फायदा पण नाही राहणार. तर यामध्ये याप्रमाणे नाही झालं पाहिजे. तर अशा कारणाने संपूर्ण कंपनीची रिप्युटेशन आहे ती डाऊन होऊन जाणार. यासाठी इम्पॉर्टंट काय आहे की आपल्याला ऑन टाईम डिलिव्हरी करायची आहे, म्हणजे फास्ट डिलिव्हरी करायची आहे, कारण फास्ट डिलिव्हरी या कंपनीची नीड आहे. यासाठी DevOps इंजिनियर किंवा DevOps स्पेशलिस्ट पाहिजे. तर आता यामध्ये काही टर्म्स आहे, यांना समजूया. तर आपल्याला ज्या पण अप्लिकेशनला बनवायचं आहे त्याला म्हणणार प्रोजेक्ट, म्हणजे आपल्याला प्रोजेक्टवरच काम करायचं राहते कंपनीमध्ये. आता समजलंच ना प्रोजेक्ट कशाला म्हणतात. आणि जो व्यक्ती त्या प्रोजेक्टला देत आहे त्याला म्हणतात क्लायंट. म्हणजे आपण आता ज्या कॉन्सेप्टला समजत आहे तर यामध्ये आपला जो क्लायंट आहे त्यामध्ये आपला क्लायंट आहे भारत सरकार, त्यांनीच त्या प्रोजेक्टला दिला, पैसा दिला आणि जो आपला प्रोजेक्टसाठी पैसा देतो तो आपला क्लायंट राहतो. तर याला म्हणतात क्लायंट. आणि क्लायंट ज्या लोकेशनवर बसला राहतो त्या लोकेशनला म्हणतात ऑन साईट क्लायंटची जी लोकेशन राहणार, म्हणजे भारत सरकारचे जे अधिकारी ते त्या गोष्टीला मॉनिटर करत आहे किंवा आरोग्य सेतू ॲप बनवायचे आहे ते आपल्याला पैसे पाठवणार या प्रकारचे अधिकारी असतात. समजा की ते दिल्लीमध्ये बसलेले आहेत, ठीक आहे. सपोज दिल्लीच्या सचिवालयामध्ये बसतात तर त्या लोकेशनमध्ये त्याचं ऑफिस आहे, त्या लोकेशनला म्हणणार ऑन साईट. ऑन साईट होते ज्यामध्ये क्लायंट बसतो, ज्यामध्ये जो व्यक्ती बसला आहे ज्यांनी आपल्याला प्रोजेक्ट दिला, प्रोजेक्टला हँडओव्हर केला आणि ज्यामध्ये आपली IT कंपनीची टीम बसली आहे जे की या प्रकारच्या प्रोजेक्टवर काम करतात, जे की या प्रकारच्या अप्लिकेशनला बनवत, आरोग्य सेतूला बनवत, तर अशा जागेला म्हणतात ऑफशोअर. तर ह्या काही टर्म आहे जे की आपल्याला माहिती असायला पाहिजे या.
तर ऑफशोअरची जी लोकेशन राहते, ज्यामध्ये या प्रकारचे व्यक्ती बसलेले आहेत, जे की प्रोजेक्टवरच काम करतात, IT team बसली आहे किंवा IT company आहे, याला म्हणतात ऑफशोअर. तर या प्रकारचा पूर्ण सिनेरियो राहतो, ज्यामध्ये आपल्याला प्रोजेक्ट पण आहे, क्लायंट पण आहे, ऑफशोअर पण आहे आणि यामध्ये तो आपला पेमेंट पण देत आहे आपल्याला. तर यामध्ये गोष्ट येते की आपण प्रोजेक्टला किती फास्ट डिलिव्हर करू. तर पहा, आपण यामध्ये आरोग्य सेतू ॲपची गोष्ट करणार, तर आपण या ॲपला 6 महिन्यानंतर डिलिव्हरी करणार, तर याचे काही रिलिव्हन्स नाही राहणार, म्हणजे याचा फायदा काही नाही होणार, कारण याची यामध्ये सर्वात पहिले एक ऑर्गनायझेशनची गरज काय आहे की एक कंपनीला पाहिजे की कोणत्या पण ॲप्लिकेशनला बनवायचे आहे किंवा कोणतं दुसरं काम आणखी आपल्याला करायचं आहे किंवा वेबसाईट बनवायची आहे, फ्लिपकार्ट ई कॉमर्ससारखी वेबसाईट बनवायची आहे, तर यासाठी सर्वात पहिले गरज आहे की फास्ट डिलिव्हरी.
आता नाही आहे. तर गरज.
का बरं? कारण तुम्ही पहा, मार्केटमध्ये ज्या पण गोष्टी मार्केटमध्ये पहिले येणार, त्याच गोष्टी मार्केटमध्ये कव्हर करणार. ह्या गोष्टीला समजा. सर्वात पहिले मार्केटमध्ये कोणता क्लाउड आला? AWS cloud आला. आणि हाच कारण आहे की AWS क्लाउडचे सर्वात जास्त मार्केट शेअर आहे आणि सर्वात जास्त फेमस आहे. तर म्हणजे यावरून ह्या गोष्टी समजून येतात की ऑब्व्हियसली जो मार्केटमध्ये येणार आणि याच्या दुसरं ऑप्शन नाही राहणार, तर सिम्पलसी गोष्ट आहे की लोक यावरच काम करणार, कारण याचे दुसरं ऑप्शन मार्केटमध्ये अवेलेबल नाही. तर या प्रकारची मोनोपॉली आहे की हा व्यक्ती पूर्ण हँडल करणार की नाही. याला एका एक्झाम्पलने समजू. मार्केटमध्ये सर्वात पहिले पेटीएम आला, तर या कारणाने सर्वांच्या मोबाईलमध्ये पेटीएम इन्स्टॉल झालं, खूप पॉप्युलर झाला आणि तेव्हा भारतामध्ये नोटबंदी झाली, तेव्हा सर्वांनी पेटीएम करायला सुरुवात केली. त्यावेळेस मार्केटमध्ये फोनपे आणखी यासारखे खूप सारे प्लॅटफॉर्म आहेत, ते एवढे पॉप्युलर नव्हते. तर यासाठी जेव्हा पेटीएमनी काय केलं की पेटीएमनी मार्केटमध्ये फास्ट लॉन्च करून आपल्या ॲप्लिकेशनला ग्रॅब केला. हाच कारण आहे की फास्ट डिलिव्हरी मार्केटमध्ये खूप गरजेचं आहे की जो सर्वात पहिले येणार तो सर्वात पहिले ग्रो करणार. परंतु काय फास्ट डिलिव्हरी मार्केटमध्ये सर्वात पहिले या वस्तूला आणल्याने काम बनवून जाणार, तर असं नाही आहे. यामध्ये आपण होऊ शकतो की आपण वेळेने आलो, परंतु वेळेने येऊन सुद्धा मार्केटला ग्रॅब करणार, असं पण पॉसिबल आहे. तर पहा, कशा प्रकारे पॉसिबल आहे. पेटीएमने मार्केटमध्ये येऊन मार्केटला कॅप्चर केला, परंतु त्याच्याजवळ हा इश्यू होता की त्यामध्ये जो पण पैसा येत होता तो पण कॅशबॅक येत होता, तो वॅलेटमध्ये येत होता आणि या कारणाने आपण लोक जनरली वॅलेटमधून अकाउंटमध्ये ट्रान्सफर करत होतो. तर याच्यासाठी तेव्हा ते काही पर्सेंटेज चार्ज करत होते आणि याच गोष्टीचा फायदा घेत मार्केटमध्ये गुगल पे आला आणि यांनी डायरेक्ट कॅशबॅक अकाउंटमध्ये दिला. यामुळे वॅलेट वगैरेचं काही कामच नाही राहिला. म्हणजे त्यांनी काय केलं की हायर क्वालिटी प्रोव्हाइड केली, जास्त बेनिफिट प्रोव्हाइड केलं, ज्यामुळे मार्केटमध्ये उशिरा येऊन सुद्धा आज पण मॅक्सिमम लोक गुगल पेला प्रिपेड करतात आणि पेटीएमला याच कारणाने लोकांनी अनइन्स्टॉल करायला सुरुवात केली आणि पेटीएमचे डाऊनफॉल व्हायला सुरुवात झाली. तर यामुळे ह्या गोष्टी समजून येतात की मार्केटमध्ये फास्ट येणं गरजेचे नाही, तर मार्केटमध्ये टिकून राहण्यासाठी higher quality, higher standard and कस्टमरचं satisfaction खूप गरजेचं आहे. ह्या गोष्टी पण आपल्याला लक्षात ठेवायच्या आहे. तर आता दुसरी गोष्ट आहे की आपल्याला आपला खर्च किती आहे. तर कोणत्या पण गोष्टीला चालवण्यासाठी कॅपेक्स अँड ओपेक्स खूप खूप गरजेचे आहेत. कॅपेक्सचं मिनिंग आहे की कॅपिटल एक्सपेंडिचर, म्हणजे सुरुवातीला कोणत्या पण कामाला सुरुवात करण्याच्या पहिले आपल्याला जो पैसा खर्च करावा लागणार त्याला कॅपिटल एक्सपेंडिचर म्हणणार. ऑपेक्स, ऑपरेशनल एक्सपेंडिचर म्हणजे कामाला सुरुवात केल्यानंतर या कामाला करण्यासाठी जो खर्च येणार त्याला ऑपरेशनल एक्सपेंडिचर म्हणणार. आणि ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत की आपण जो पैसा लावत आहे आणि याच्यानंतर याला चालवण्यात जो खर्च येत आहे त्याला कमी करू शकणार काय, तर असं नाही आहे. आपल्याला कोणत्या गोष्टीसाठी खर्च जास्त येत आहे आणि नफा कमी मिळत आहे, तर अशा वेळेस आपण जास्त दिवस बिझनेस नाही करू शकणार. तर यासाठी खर्च कमी असायला पाहिजे. यानंतर येतो रिड्यूस आउटेज. ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे की कारण आपण ज्या गोष्टी खूप चांगली बनवली आहे, स्वस्त बनवली आहे आणि खर्च कमी येत आहे. तर पहा, आपण मार्केटमध्ये सर्वात पहिले लॉन्च पण केला आहे, परंतु सर्व्हिस अवेलेबल नाही आहे. जेव्हा प्लॅटफॉर्मवर जाणार तर त्यामध्ये सर्व्हिसच नाही मिळत आहे. जेव्हा त्या वेबसाईटवर किंवा शॉपिंग करायला जाणार तर त्यामध्ये प्रोडक्टच अवेलेबल नाही राहणार, तर काय फायदा की ह्या गोष्टीच्या ज्यामध्ये डिस्काउंट मिळून सुद्धा प्रोडक्ट अवेलेबल नाही. तर यासाठी यामध्ये आउटेज नाही व्हायला पाहिजे. तर आपण ही जी सर्व्हिस कस्टमरला देत आहे ती सर्व्हिस योग्य रीतीने त्या कस्टमरला मिळायला पाहिजे. यामध्ये असं नाही आहे की काही परचेस करताय त्या कोणत्या वेबसाईटवर जाऊन आणि ती वेबसाईट अवेलेबल नाही. जसं की वेबसाईटवर सर्व्हर डाऊन शो करत आहे आणि या प्रकारच्या गोष्टी नाही व्हायला पाहिजे. आणि या प्रकारच्या गोष्टी कस्टमरसोबत 2-3 वेळा झाल्या तर त्या वेबसाईटवर जायला लोक बंद करणार. या प्रकारच्या गोष्टी आपल्याला लक्षात ठेवायच्या आहेत की आता आपल्याला कॉन्सेप्ट समजलं असणार की प्री रिक्विसाइट्स DevOps काय आहे आणि HDLC life cycle काय आहे याबद्दल आपल्याला कॉन्सेप्ट समजलं असणार. तर फ्रेंड्स, या व्हिडिओमध्ये एवढंच. Bye bye.